हाय मित्रांनो, पाच वाजून अठरा मिनटं झाल्यात आणि असं झालाय दिवस लागलाय मावाला. आबाळाचं काय नामनिशान नाही लय. अनभावने इथलं तुकडं घेतलंय पेरून मस्तपैकी. सारं फिरं टाकून दंडफिंड ओढून सगळं ओके टाकाटक करून टाकले. जवारी पेरलीत आणि <clears throat> परत पावसामुळे उद्या परवा दिवशी आला पाऊस तर चक्रीवादळ तयार झाले म्हणून त्याला म्हणलं पिरून टाक, राडा होऊ शकतो. आणि आमचा अण्णा सकाळ धरणं सकाळी काय पिटीत होता, आता बी पिटी जाते, काय पिटीत काय माहिती. तर हे खोड्या वाटते ते जायचं ते बहुतेक. पण आपल्या तुरीकडे मी असं फिरत फिरत जावं वाटते. हो ही हो का ही बोराटी टांगड्यात गुटमाळी. हो का ज्या मायला मला पाडा निघाली होती, मॅच काढून टाकली. चल कसं आहे आणून दंडफिंड वाढला हो खटाखटमध्ये नात करते काय मध्ये आणून सगळं ओके करून टाकले नियोजन. हे असंच जातो ना असाच रानाला गोल याड हाणतो मस्तपैकी. इथं कोणतरी आहे वाटतं, छायात आहे वाटतं रान. तारली कटुटी घेऊन तो उचाल दिसलं का तो का वरच्या कडेला आहे. चालली ती घराकडे आणि मी चाललोय वर. एक पेरू खाल्ला जरा भारी वाटलं. पेरू खाल्ल्या एनर्जी ती जरा. हो मस्तपैकी. ए माळाव नाही काय गुरं सोडीत
सोडतोय की सकाळून टाकायला.
सकाळ काय सोडायला लवकर
काम करा ना.
लावलं का ती राहिलेला दास पाच सहा सारा राहिलेला लावलं
लावलं की कुठं त्या बाया.
आलता का? हम्म हम्म.
पुराणा चाललाय काय?
होय नाही का इकडे चाललंय वर रानात. काय ते रानात चाललंय मी म्हणलं रानात चाललंय ग बाई फिरत फिरत. हा इथनं पलीकडे जायचं म्हणलं की पाणी असेल काय घरी बी कर्मा नाही म्हणलं चला रानात येवा जरा फिरून. अशी माणसं भेटतात वाटत परत अजून भारी वाटतं जरा. मस्त मस्त तेरे ने मेरे दिल का ले गए चैन करून. इथलं काय अजून पाणी व्हायचं बंद व्हाय नाही हो.
चालूच आहे अजून आता. म्हणलं असं आज आता मी आलोय असं वाटणी असं इकडून आता मी असं जाणार आणि परत तेव्हा तिकडं आंब्याकडनं परत तसंच खालनं घराकडे जाणार. मस्त. चला म्हणलं एक गोल राऊंड तेवढंच. शहाणपत्ती दिकाने केली. इथनं जरा कठीणच परिस्थिती बा पलीकडे जायची. मी आतल्या बाजूने जातो, माघारी चाललो मित्रांनो. मी लय चिकुल, मी आतल्या बाजूने हाय वाट, तिकडून जातो. लय एवढं पाणी म्हणून पाय खराब होते, लय लांबचे लांब साचलंय. तिकडून जातो आता. शिरीची काय हाल हवाय ती बी धावतो तुम्हाला. आमच्या अण्णा शिरड इथंच असते चरायला सकाळ संध्याकाळ पाच चार वाजता आणतात घरी. चार वाजता चालते, सकाळ दहाच्या आसपास सोडतात आणि चार वाजता चार वाजता आणतात घरी. असं त्यांच्या दिनचर्या आहे. आणि आमच्या अण्णाने शिवरी लावलेली बाकस काय मस्त आली बांधाच्या कडेने. इथनं वाटच आहे वाटतं राव, पाऊल वाट. मी तिकडून बाहेर नाही गेलो, मी गंडलो होतो. गंडता गंडता बचलोय म्हणावं लागलं. इथे बी काहीतरी आडवं टाकलंय, काटाटे टाकले तर अण्णाने आमच्या. हो गुरात येतात म्हणून. आता मी काय करतो, ह्याला पार करून जातो पहिले. हो प्रयत्न चालू आहेत माझा खाली उतरायच्या काटाड्यानं उतरले. हो सक्सेसफुल झालेला आहे मी उतरायला मित्रांनो. आणि म्हणलं इकडून यावं तर इकडून बी टाकले तर म्हणून तिथनं जेवा म्हणलं खाली. हा ना तिथला काँग्रेस जायचं ते वाटतं रानातला ढिगारा टाकलेले रानात.
अनबाल इथं मका करायची मित्रांनो आमच्या ह्या तुकड्यात. मका मका करणे के इधर. वाहते पाणी अजून दोन चार दिवसाचं आहे ना आटून, आता ऊन पडतंय चांगलं, काय वाटतं राहायचं. लीन कस काय झालाय परिसर मा. बाहेर येतात बरं का. आता सध्या कवळं ऊन आहे त्यामुळे बाहेर दिसतंय का नाही. ये क्या हुआ, कैसे हुआ, ये माळपे गावात कैसा हुआ. मस्तच झालंय सगळं, त्यामुळे काय अडचण नाही. तुम्ही आणा ते मला वाटतं शिवरी कापून टाक काय शेरडाला लाव काही तर महाग पडलंय, टाकते ते वाटतं बहुतेक. डँचिंग डँचिंग डँचिंग. तुम्ही म्हणता ना काय येडवाकड तोंड करतोय, पण एवढं तेवढं येडवाकडं करावं लागतं. आपण आपल्या तुरीच्या आसपास आलेलो आहे. तो का आ गया ऐसा ऐसा घूम के हम आप अपने तुरी के पास आ गए. विहिरीच्या पाण्याची काय हाल हवाय बघावं लागेल. हो खाली बी बघतो, नाही तर खाली गुताचा पाय सा साप पायात मी बघायचो वर यायचं पटांगण काहीतरी कुटाणा नको. मी मगा पोच द्यायचा प्रयत्न करतोय, कारण का माहिती मला वर पोस्टरला टाकायला, पण मनाव अशी काही याय नाही. हे बघा, हे आहे आमची काकरणी आणि हे आहेत आमच्या तुरी. ये देखो. आ ना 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 ना. आ, आ, भारी आलंय आता. काय जरा थोडं जरी युनिक केलं तरी <clears throat> पोस्टरवर बघणारे पण जास्त असतात. वरचा लोगो हिथं होतं वारूळ, पण ते वारूळ पावसाने खाली पडलंय निम. ते वारुळाने जीव सोडलाय, असा विषय आहे. आणि आता मला उद्या पाळी घालायसारखं झालंय. ही वाळलंय चांगलं, खुसखुशीत भुसभुशीत झालंय रान. ये देखो ऐसा है तूर हमारा खेतवा. हमारे खेतवा में हम आए हैं और घूम रहे हैं इधर उधर. हमारा जवारी का हालत क्या है देखना मांगता है. जवारी बहुत अच्छी होगी. जवारी लय भारी वाटतंय राव इकडं आल्यावर. मस्त मस्त जेवण, तेरे दिल का ले गए चैन. ये देखो अपनी जवारी. लागलंय हिरवाळा रान. मला वाटतंय कोळपा बी लागन वाटतंय लागलंय. तर गावात झालंय. हो का? इथं लागले गावात व्हायला बारक्या बारक्या टिकल्या. हो बघितलं, अशा टिकल्या झाल्या. आणि तुम्हाला आता माझा दहा मिनिटाचा व्हिडिओ झालाय, तुम्हाला थोडक्यात होऊन द्या, अकरा मिनिटात झाला झाला काय अडचण नाही. पैसे पडतात का? नाहीत पडत. खाल्लं धावतो तर मी जवारीतनं चाललोय खाली. चांगली झाली टपकळ जवारी, लई दाटीचा बी नाही उपयोग मित्रांनो. पाणी बरंच गेलंय खाली, काय अडचण नाही. ये हे जवारी मला कडपत्तर धावतो, अशीच आहे आपला जवारी. हो का, माझं थोबाड नाही दावीत, ही धावतो खाली दिसतंय का? हो का, अशी जवारी मित्रांनो. आता पाणी आटलंय ते मस्त झाले. हे हिरीचं पाणी काढल्या मस्त दिसतंय का नाही आता बघा बरं. भारी वाटतंय. चला मित्रांनो, ह्या गोष्टी मी व्हिडिओ करतो एंड. आलतो इकडं रानात फेरफटका मारायला, मस्त झालंय जवारीचं फेवारीचं टाकाटकमध्ये झाले. चला मित्रांनो, मी करतो व्हिडिओ एंड. बारा मिनटात झाला. चला भेटू सकाळच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय, रामकृष्ण हरी.